नमस्कार मंडळी, तर सगळे मजेतच असाल, मी सुद्धा मजेत आहे. आता बघा इथे सकाळी सकाळी आज दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे पाडवा आणि पाडव्याच्या दिवशी आम्ही गोठ्याची आणि गाई म्हशींची पूजा करत असतो दरवर्षीप्रमाणे. यावर्षीसुद्धा आता मी सगळं आवरून खाली आलेली इथे आणि पुरणाचा नैवेद्य गाईला म्हशीला असतो. तर आता सगळं माझं बनवणं झालं आहे. बघा इथे आता मी काठीची आणि गोठ्याची पूजा केली, त्यानंतर मग म्हशींची केली पूजा आणि गाईंनासुद्धा नैवेद्य चारला. आणि इथे आमचे दादा आहेत जे कामवाले, त्यांनासुद्धा कपडे वगैरे दिले आणि त्यानंतर छानशी अशी रेडी झाली इथे मी. तर ब्लाऊज मी स्वतः शिवलेला आहे, तर कसं वाटतं नेमकं ते कमेंट करून नक्कीच सांगा आणि साडीसुद्धा कशी वाटते ते सुद्धा सांगा. आणि आज अहोंचा बड्डे होता, तर त्याच्यासाठी आता आम्ही बाहेर आलेलो आहे. आणि आज सकाळपासून बऱ्यापैकी म्हणजे खूपच जास्त दगदग झालेली होती. तर आता बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी डेकोरेशन कधी करायचं आणि स्वयंपाक कधी करायचा याचा विचार येत होता आम्हाला सर्वांनाच. तर चला म्हटलं आज बाहेरच बड्डे सेलिब्रेट करावा म्हणून इथे आता आम्ही केक घ्यायला आलो आहे. तर बघू शकता तुम्ही इथे आता चालू होता आमचा चॉईस नेमका कोणता घ्यायचा कोणता घ्यायचा. तर फायनली डिसाईड झाला आणि मुलांनी मुलांच्याच मनाने म्हणजे सुमितनी सुमितच्या मनाने केक घेतला. त्यानंतर लेटसुद्धा झालेलं होतं आम्हाला, जवळपास साडेनऊ पावणे दहा झालेले होते इथेच. त्यानंतर मग आम्ही केक घेतला आणि फायनली आम्ही बाहेर आलो. त्यानंतर मग आम्ही गेलेलो आहे हॉटेलला. तर जेव्हा आम्ही हॉटेलमध्ये गेलो तर तिथे भरपूर अशी गर्दी होती, कारण आता दिवाळी झाल्यानंतर बरेच लोकांना सुट्टी वगैरे राहते, हॉलिडे, त्यामुळे बरेच जण हॉटेलमध्ये येतात. तर बघू शकता तुम्ही इथे अगदी म्हणजे बसायलासुद्धा जागा नव्हती, वेटिंगवर होतं. तर इथे एक ते दोन तास आम्हाला लागणार होते, म्हणून आम्ही तिथूनसुद्धा रिटर्न वापस आलो आणि दुसऱ्या हॉटेलमध्ये जाय जाण्यासाठी आम्ही इथे निघालेलो आहे. तर बघू शकता सगळीकडे दिवाळी दिवाळीच्या निमित्ताने झगमग मस्त अशी लाइटिंग लागलेली आहे. त्यानंतर आम्ही निघालो तर भरपूर म्हणजे दोन किंवा तीन हॉटेल बघितले असेल, तर प्रत्येक ठिकाणी वेटिंगवरच होतं. त्यानंतर फायनली आम्ही आलेलो आहे इथे सह्याद्री म्हणून आहे आर्णी रोडवर यवतमाळला. तर आम्ही इथे आलेलो आहे आणि फायनली आम्हाला इथे बड्डे सेलिब्रेट मग आम्ही इथे केलेला आहे. बघू शकता छान असा केक घेतलेला आणि खायला पण खूप जास्त टेस्टी होता. त्यानंतर मग आम्ही इथे अहोंचा बड्डे छान असं सेलिब्रेट केला आणि त्यानंतर बड्डे झाल्यानंतर म्हणजे भरपूर म्हणजे जवळपास साडे दहा पावणे अकरा आम्हाला इथेच झालेले होते आणि मुलं पण, सुमितला पण झोप येत होती. त्यानंतर पटपट इथे आम्ही असं आवरून घेतलं फास्टमध्ये, यांचा बड्डे सेलिब्रेट केला आणि त्यानंतर मग लगेच आम्ही जेवणासाठी बसलेलो इथे. तर व्हिडिओ कसे वाटतात ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि माझ्या चॅनलवर जे नवीन असतील ते नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करून द्या. त्यानंतर अहोंना केक भरवला मी आणि त्यानंतर सगळ्यांनी, मुलांनी सगळ्यांनी केक भर भरवलं पप्पांना. आणि नंतर मग आमचं चालू होतं की आता पटकन जेवण करायचं आणि निघायचं घरी. त्यानंतर मग इथेसुद्धा थोडासा वेळ बाकी होता, वेटिंगवरच होतं इथेसुद्धा, कारण या हॉटेलमध्ये सुद्धा भरपूर अशी गर्दी होती. आणि बघू शकता सुमितला भरपूर अशी झोपसुद्धा आलेली. त्यानंतर फायनली आता प्लेट्स वगैरे लावल्या आणि आता सुमितसुद्धा झोपेमधून जागी झाला. बघू शकता की ती चिडचिड करत आहे तो. त्यानंतर मग मस्त असं जेवण वगैरे झालं आणि इथेच आम्हाला आता अकरा वाजलेले आणि आता दिवाळीच्या निमित्ताने लेटपर्यंत राहतात. भरपूर कस्टमरसुद्धा होते तिथे आणि आजूबाजूने पण रोडवरती गाड्या वगैरे चालूच राहतात, कारण दिवाळीमुळे बरेच जण सेलिब्रेशनसाठी बाहेर जातात. तर तुमची दिवाळी कशी गेली नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आज एकाच दिवशी दोन दोन प्रोग्राम आम्ही सेलिब्रेट केले, म्हणजे सकाळी आता गाई म्हशींचा प्रोग्राम झाला आणि नेमका त्याच दिवशी अहोंचा बड्डेसुद्धा आला. चला, असा होता आजचा दिवस आमचा. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आम्ही निघालेलो आहे हॉटेलमधून बाहेर. तर फायनली आता आम्ही घरी जायला निघालेलो आहे. तर इथेच एंड करते, भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तेव्हापर्यंत बाय सर्वांना, गुड नाईट. तर आता सुमितसुद्धा आलेला आहे. चला आता आम्ही निघालेलो आहे घरी आणि बघू शकता तुम्ही बरेच म्हणजे रोडवरती सुद्धा गाड्या वगैरे.